या ठिकाणी आपण पाहत आहात की घाटकोपर या ठिकाणी यशोमंदिर सहकारी पतसंस्थेला सभासद फ्रूट मार्केट असेल किंवा फळ मार्केट असतील किंवा इतर दुकानदार असतील त्यांचा खूप चांगला सपोर्ट या ठिकाणी मिळत आहे. आपल्यासमोर या ठिकाणी फ्रूट विक्रेते आहेत. साहेब, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि तुम्ही काय सांगाल या ठिकाणी? या
मी राहुल अ, गुप्ता नाव आहे माझा.
हां हां हां
हे संकेत हुलावळे जे साहेब आहे ते खूप चांगले आहे.
हां हां हां
यांची जे टीम आहे त्यांना सपोर्ट करा. अजूनपर्यंत जे पण मी पतपेढीला गेलो तिथून मला खूप सहकार भेटले.
जनसेवा पॅनल हा आहे आणि त्याचं चिन्ह हा
जनसेवा जनसेवा पॅनल हे जे जुने माणूस आपले काय हुलावळे साहेब, ते खूप छान माणूस होते आपले जुने. म्हणजे आता ते आहे नाही आहे सध्या गेले, पण ज्यांची जी टीम आहे त्यांना आपण सपोर्ट करतो, सहकार करू, हीच आपली विनंती आहे.
बरोबर बरोबर. सहा तारखेला मतदान आहे, तर तुम्ही काय सांगाल मतदारांना की वोट जनसेवा पॅनल?
वोट यांना म्हणजे हे माणूसच चांगले आहे, हे वोट तर यांना पडायलाच पाहिजे.
हो हो, बरोबर बरोबर, चालेल, ठीक आहे, thank you, धन्यवाद. या घाटकोपर मार्केटमध्ये आहोत. छोटे छोटे जे काही उद्योजक आहेत तर त्यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी आपल्याबरोबर या ठिकाणी की या छोटे उद्योजक पांडेपुरीमध्ये सुद्धा सभासदांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. साहेब, काय सांगाल, यशोमंदिर पतसंस्थेचे इलेक्शन लागले, तुमचं नाव आणि तुमच्याबद्दल प्रतिक्रिया काय असेल तुमची?
माझं जगदीश विजय कदम नाव. अ, जनसेवा पॅनल आणि आपले साहेब हुलवळे साहेब खूप वर्षापासून आमचे हे होते, म्हणजे दुकानावर यायचे खूप वेळापासून, पण मी लहानपणापासून मी बघितलं यांना. आणि आम्ही अ, लहानपणा मी तर खूप वर्षापासून सदा सभासद आहे पतपेढीचा. आणि जनसेवा पॅनलचा एकच ध्यास, सभासदांचा विकास करायचा आहे. यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्या सगळे मतदारसंघांना. हां, आणि निशा आणि ही अ, विमानावर बटन दाबून त्यांना विजय करा.
असं पकडा फक्त, असं सपोर्ट आहे, असं पकडा समोर. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. या ठिकाणी सभासदांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपण असेच एका ठिकाणी या ज्वेलर्समध्ये आहोत. मंगल ज्या ज्वेलर्सचं नाव आहे मंगल ज्वेलर्स, तिचे ओनर आणि तिचे मालक आपल्या बरोबर आहेत. या ठिकाणी मंगल ज्वेलर्सचे मालक आपल्या समवेत आहेत. तर शेठ, काय सांगाल, आपण या ठिकाणी यशोमंदिरचे सभासद देखील आहात आणि या ठिकाणी या यशोमंदिर सभासद जनसेवा पॅनल असेल किंवा इतर याचं इलेक्शन लागलेलं आहे, तुम्ही काय सांगाल साहेब, तुमची प्रतिक्रिया?
जनसेवा पॅनल याच्या प्रचंड बहुमताने विजयी करा आणि विमानतळावर वोट देऊन घोलप दिलीप लक्ष्मण रणधीर गोरक्षनाथ गोरक्षनाथूना आणि पुरी टीमला विजयी करा असे माझे नम्र आव्हान आहे.
चालेल, thank you साहेब. तुमच्या तरी पण तुम्ही सभासद आहात किंवा ठेवीदार आहात, तुम्हाला या यशो मंदिर बाबत काय वाटतं, कशी आहे ही पतसंस्था? आणि
एकदम व्यवस्थित पतपेढी आहे आणि सुरक्षित आहे आणि सगळे सहकार्य करते, क- बरोबर करते असे माझा विश्वास आहे.
ओके, धन्यवाद साहेब. सेठ नमस्कार, मैं अभी यहाँ पे अ, हर्ष अरे.
नमस्कार सेठ, मेरा नाम राजाराम दयाराम परमार और आप बहुत ही अच्छा काम कर रहे हैं अपने यशो मंदिर सहकार पतपेढी मर्यादित के लिए. और अभी ये जो अपना छः तारीख को ये इलेक्शन जो वोटिंग है, ऐसे सबसे विनती है कि जनसेवक जो अपने पैनल का है उनको छः तारीख को वोट करो. और इनका जो भी अभी नया अपना जो ग्रुप है बहुत ही अच्छा काम करना है और सब पढ़े लिखे और ये जो मतलब बहुत ही अच्छा काम है. और मेरा एक ही सबसे एक ही विनती है कि अपना साहेब गुण संकेत सा, सांगा जी तो इनको और इनके पूरी टीम को मैं ये कहना चाहूँगा कि आप सभी को कि इनको वोट देके विजय बनाए और बहुत ही अच्छा काम करने जा रहे हैं. अपना यशो मंदिर जो अपना सहकारी पतपेढी जनसेवा का पैनल है बहुत ही अच्छा काम कर रहे हैं.